श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा एकदा चॅनेल चेकिंगचं काम करणार आहे आणि प्लीज माझ्या बऱ्याच ताईंना रिक्वेस्ट आहे की ज्यांचे चॅनेल चेकिंग केलेले आहेत आणि त्यांना तसं सांगितलेलं आहे, प्लीज करून घ्या, का तर उद्या पुढे जाऊन खूप प्रॉब्लेम येऊ शकतात. हल्ली ना यूट्यूबचं अपडेट रोज चेंज होत असतं, काही ना काहीतरी नवीन येतच असतं. मग आज तुमची मेहनत वाया नको जायला, त्याच्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि ज्या ताईंचे चॅनेल अजून चेक करायचे राहिले आहेत, प्लीज ताईंनो मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि ज्या ताईंनी चॅनेल अजून चेक केले नसतील त्यांना एक रिक्वेस्ट आहे की फ्रीमध्ये मी देते चेकिंग करून, असं काही नाही आहे की तुमच्याकडून पैसे घेते, फ्रीमध्ये चेक करणार आहे. प्लीज का सांगू का, तुम्हाला असं वाटत असेल ह्या यांना थोडेच मोठे यूट्यूबर आहेत चॅनेल चेक करायला, पण नाही ताईंनो, थोड्याफार चुका असतात यूट्यूबच्या ना, एवढीशी जरी चूक असली ना तुमच्या चॅनलमध्ये तरीसुद्धा लक्षात येते. मग बऱ्याच जणांनी तर मोठमोठ्या चुका केल्यात, म्हणून ताईंनो प्लीज. पहिला चॅनल आहे घरगुती कथा. ताई तुम्ही माझा रो म्हणजे नेहमी व्हिडिओ बघत असताना मग का चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्स का खाली ठेवलं ताई? प्लीज तुमच्या चॅनलबद्दल जी काही माहिती असेल ती द्या. आणि ताई तुम्ही कंटेंट व्यवस्थित निवडा, कारण तुमच्या व्हिडिओंना थंबनेल नाही आहे, नंतर तुम्ही टायटल व्यवस्थित दिलेलं नाही आहे, म्हणजे हॅश टायटल व्यवस्थित द्या ताई, थंबनेल द्या. नंतर व्हिडिओ ज्यावेळेला व्हिडिओ बनवता त्यावेळेला मोबाईल प्लीज असा आडवा पकडा, उभा पकडू नका. अशा थोड्या बऱ्याच अशा गोष्टी आहेत, प्लीज ताई थोडासा यूट्यूबचा अभ्यास करा, कारण बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहिती नाहीत. चॅनल सक्सेस होऊ शकतो पण तुमची सुरुवात आहे, त्यामुळे थोड्याफार गोष्टी आहेत ना त्या शिकून घ्या. आणि कमीत कमी तीन मिनिटाच्या पुढे व्हिडिओ बनवा, कारण हल्ली तीन मिनिटाच्या आतल्या मोबाईलचं वॉच टाईम काउंट होत नाही. त्यामुळं ताई प्लीज काळजी घ्या, चॅनल सक्सेस होईल पण या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतात. कौशल्या गायकवाड या ताईंचा चॅनल आहे, ठीक आहे ताई, तुम्ही व्हिडिओ टाकलेले आहेत, छान आहेत व्ह्यूज, काही नाही प्रॉब्लेम, सध्या तरी काही प्रॉब्लेम नाही आहे आला म्हणजे. आणि नका टेन्शन घेऊ, होईल सक्सेस. फक्त ना कुकिंगचे व्हिडिओ एवढ्या म्हणजे एवढ्या जास्त मिनिटाचे बनवू नका, म्हणजे कमीत कमी आठ नऊ मिनिटाचे बनवा, कारण तेवढा वेळ तरी आपले सबस्क्रायबर टिकून राहिले पाहिजेत ना ताई. आहे व्यवस्थित, काही नाही प्रॉब्लेम येणार, कारण मला माहिती आहे रेसिपीला खूप मेहनत करावी लागते, होईल सक्सेस, नका टेन्शन घेऊ. यानंतरचा चॅनेल आहे श्री संत बाळूमामा मंदिर चिखलवाडी शिराळा. तुम्ही हां ठीक आहे, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आहेत, ठीक आहे, चांगले आहेत, व्यवस्थित चाललेले आहेत. पण एक सांगू का, तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओला ना तीन मिलियन काहीतरी व्ह्यूज आहेत, तेवढ्या कंप्लीट झाल्या पाहिजेत, त्यामुळं आहे व्यवस्थित. शॉर्ट्समधून करताय ना तर व्यवस्थित व्हिडिओ टाका, होईल सक्सेस, नाही काही प्रॉब्लेम येणार.
यानंतर चॅनेल येतो स्वीटी पंचावन्न. ताई असं का नाव टाकलंय, काय नाव लक्षात आलं नाही, प्लीज जरा व्यवस्थित चॅनेलचं नाव दिलं तर बरं होईल, कारण तुमचं चॅनेलचं नाव सर्चिंगमध्ये पण आलं पाहिजे. आणि तुम्ही जे आत्ता व्हिडिओ टाकले, ठीक आहे, तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये टाकताय, चांगली गोष्ट आहे, शॉर्ट्स व्हिडिओला चांगल्या व्ह्यूज आहेत, पण जे लॉंग व्हिडिओ टाकलेत ना त्यात तुम्ही दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत ते कदाचित त्यात सॉन्ग असू शकतं आणि तुम्हाला माहित आहे सॉन्ग असेल तर कॉपीराईट येतं, त्यामुळे ताई प्लीज काळजी घ्या. आणि शॉर्ट्समधून जर चॅनेल मॉनिटाईज करत असला तर व्यवस्थित व्हिडिओ टाका, होईल मॉनिटाईज, काही प्रॉब्लेम येणार नाही. पण तीन महिन्याच्या आत तुम्हाला कंप्लीट करायचं आहे, माहिती आहे ना, तेवढं व्यवस्थित बघा. त्यानंतर चॅनेल आहे आयुर्वेदिक उपचार बाय मयुरी. खूप छान आहे चॅनेल, प्लीज सगळ्यांनी बघावा, कारण ना यांनी जे आयुर्वेदिक उप उपाय सांगितलेले आहेत ते म्हणजे खूप छान आहेत. चॅनेलचं थंबनेल हे खूप छान. ताई चॅनेल सक्सेस, सॉरी ताई आहेत का दादा माहीत नाही आहे, कारण मी व्हिडिओ ओपन केलेला नाही आहे, पण ठीक आहे, तुमचा चॅनल सक्सेस होणार, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि एका महिन्यापूर्वी तुम्ही चॅनल चालू केलेला आहे, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकताय, त्यामुळे रिस्पॉन्स चांगला आहे आणि होईल सक्सेस, काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त नाही तुम्ही दुसऱ्याचा कंटेंट वापरलेला, पण नाही काही प्रॉब्लेम यायचा, होईल सक्सेस. यानंतरचा चॅनेल आहे वेदू रंगोली अँड आर्ट. ताई एक सांगू का, खूप छान तुम्हाला रांगोळीचा म्हणजे अनुभव खूप छान आहे. तुम्ही तीन वर्षापासून मेहनत घेताय आणि कि खूपच छान डिझाईन टाकलेले आहेत. फक्त ताई ना डिस्क्रिप्शन बॉक्स व्यवस्थित द्या, कारण बऱ्याच रांगोळीला तुम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. ताई व्यवस्थित. आणि एक सांगू का, तीन मिनिटाच्या पुढे तुमचे व्हिडिओ येऊ द्या, कारण आता तर यूट्यूबचा अपडेट तुम्हाला माहितीच आहे की तीन मिनिटाच्या पुढे असेल तरच वॉच टाईम कंप्लीट होता, नाहीतर तुमच्या रांगोळ्या खूप छान आहेत, काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त ना ताई प्लीज म्हणजे थंबनेल व्यवस्थित द्या, अट्रॅक्टिव्ह द्या, लगेच लोकांच्या लक्षात आलं पाहिजे. चॅनेल तो भाग्यश्री व्लॉग एकोणीसशे पंच्याण्णव. ठीक आहे ताई, तुम्ही म्हणजे व्हिडिओ बनवताय, लॉंग पण बनवताय, शॉर्ट्स पण बनवताय. ताई प्लीज तुम्हाला तर म्हणजे चॅनेल मॉनिटाईज करण्यासाठी आपल्याला शॉर्ट्स किंवा लॉंग दोन्हीतलं एक बनवायचं होतं. तुम्ही तर दोन्ही आणि एवढे भरपूर भरपूर टाकलेले आहेत. काही व्हिडिओ तुमचे बऱ्याच मिनिटांचे आहेत, त्यामुळं कसं होतं सुरुवातीला एवढ्या मिनिटांचे व्हिडिओ बघितले जात नाहीत. आणि ताई तुम्ही तो पार्ट टू शिवजयंती निमित्त कार्यक्रम हा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात तुम्ही कदाचित म्युझिक वापरलेलं दिसतंय. प्लीज ताई असेल तर रिमूव्ह करा, नाहीतर चॅनलला पुढे जाऊन प्रॉब्लेम येणार, कॉपीराईट येणार, कारण नवीन चॅनलच्या बाबतीत हे सगळं व्हायला लागलंय. आता बऱ्याच जणांना वाटेल की काही जण वापरतात, पण काय माहीत नाही त्यांना का, पण उगीच रिस्क कोणी घेऊ नका.
बऱ्याच जणांच्या चॅनेलला आलेलं आहे. आणि ताई तुम्ही खूपच व्हिडिओ टाकलेले आहेत. एक तर शॉर्ट्समध्ये तरी टाकायचे किंवा लॉंग तरी टाकायचे, दोन्हीतलं एक टाकून तुम्ही चॅनल सक्सेस करून घ्यायला पाहिजे होता. ठीक आहे, आता एक एक काम करा, एक तर लॉंग तरी टाका आणि एक तर शॉर्ट्स तरी टाका, दोन्हीतलं एकच टाका. तुम्ही वाय टी स्टुडिओमध्ये लास्ट पेजवर तुमची जी ब्ल्यू लाईन ॲक्टिव्ह होते, शॉर्ट्स व्हिडिओची जास्त आहे का वॉच टाईमची जास्त आहे ती पहा आणि त्यानुसार तुम्ही काम करा. यानंतरचा चॅनेल तो फौजी विथ प्रिया. ताई खूप छान आहे, म्हणजे फक्त खूप छान शॉर्ट्स व्हिडिओ तुमचे छान आहेत. आणि एक सांगू का, शॉर्ट्स व्हिडिओज तुम्ही छान छान असे टाका आणि शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे आणि त्यातूनच तुम्ही चॅनेल मॉनिटाईज करून घ्या. पण तुम्ही एक लॉंग व्हिडिओ टाकलाय, कदाचित त्याला सॉन्ग असणार आहे, त्यामुळे तुमच्या एका व्हिडिओमुळे सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. तो व्हिडिओ एकतर प्रायव्हेट करा किंवा डिलीट करा किंवा तो शॉर्ट्समध्ये टाकला तरी चालेल, पण ताई तुम्ही शॉर्ट्समध्ये टाकू म्हणजे व्हिडिओ टाका, चा तुमचा चॅनेल होईल सक्सेस. कारण शॉर्ट्स व्हिडिओचा एवढा काही प्रॉब्लेम येत नाही, फक्त लॉंगच व्हिडिओंना प्रॉब्लेम येतो. यानंतर चॅनेल येतो शीतल लाईफ. ताई तुम्ही व्हिडिओ बनवताना मोबाईल कदाचित उभा पकडत असणार आहे, प्लीज आडवा व्हिडिओ मोबाईल पकडा आणि व्यवस्थित थंबनेल दिलं व्हिडिओंना तर बरं होईल, कारण बऱ्याच व्हिडिओंना तुमच्या थंबनेल व्यवस्थित नाही आहे, टायटल नाही आहे. प्लीज ताई, आणि हॅशटॅग द्यायची काहीच गरज नाही आहे, कारण टायटलमध्ये हॅशटॅग देत नाही ताई, थोडं बऱ्याच चुका आहेत. प्लीज थोडंसं तुम्ही यूट्यूबबद्दल माहिती घ्या आणि मगच चॅनेलला सुरुवात करा, नाहीतर ताई अवघड आहे. कारण बघा ताई समोर दिसतानाच दिसतंय म्हणून तुम्हाला सांगितलं. प्लीज ताई तुम्ही थोडंसं ना काही गोष्टी शिकून घ्या यूट्यूबच्या संदर्भात, कारण बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहिती नाही त्या ते व्हिडिओवरून दिसतंय. यानंतर चॅनेल येतो प्रीता म्हणून येतो. ठीक आहे ताई, तुम्ही तीन वर्षापूर्वीच्या चॅनेलवर काम करताय आणि व्हिडिओ खूप कमी मिनिटाचे टाकलेत. ताई असं नाही चालत, पंचेचाळीस तेहतीस सेकंद नाही ताई, प्लीज रागवू नका, पण ताई नाही, कारण शॉर्ट्स व्हिडिओ जरी तुम्ही टाकले असले तरी लॉंग व्हिडिओमुळे तुमच्या चॅनेलला पुढे जाऊन प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण लॉंग व्हिडिओ तुमचे व्यवस्थित नाही आहेत. त्यामुळं ताई कदाचित प्लीज नाराज नका होऊ, पण तुमचा चॅनेल ना व्यवस्थित चालवाय, तुम्हाला जर कंटिन्यू म्हणजे सबस्क्रायबर चांगले आहेत, जर काम करायचं असेल तर प्लीज ताई व्हिडिओ व्यवस्थित टाका, कारण यूट्यूबना प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक शॉर्ट्स व्यवस्थित चेक करता आणि तुमचे शॉर्ट्स तर बाई व्हिडिओ तर बघितले तुम्ही किती सेकंदाचे आहेत, एवढ्या सेकंदाचे व्हिडिओ यूट्यूबवर लॉंग तर अजिबात चालत नाही.
मग ताई तुम्ही प्लीज थोडंसं ना यूट्यूबचे जे नियम आहेत ना ते पहिले शिकून घ्या आणि मगच व्हिडिओवर काम करावं असं मला वाटतंय. यानंतर चॅनेल येतो उषा रेसिपी अँड व्लॉग. ठीक आहे ताई, तुम्ही दोन वर्षापूर्वी चॅनेल चालू केलेला आहे. ताई तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकले नव्हते, त्यामुळे बघा तुमच्या व्हिडिओंना खूप छान म्हणजे रिस्पॉन्स होता, कारण तुम्ही थंबनेल हे खूप छान दिलेले आहे. फक्त ताई ना तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकत नाही, त्यामुळे तुमच्या चॅनेलला प्रॉब्लेम येतोय. प्लीज ताई होता होईल तेवढे कंटिन्यू व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करा आणि बरोबर आहे बाकी सगळं. आणि ताई प्लीज तुम्ही म्हणजे कुठल्या व्हिडिओमध्ये सॉन्ग वापरलेलं नाही ना, कारण जर सॉन्ग असेल तर व्हिडिओ पुढे चालणार नाही. पण ताई प्लीज असं नाही ना करून चालत. तुमच्या चॅनलमध्ये खूप म्हणजे खूप व्हिडिओमध्ये गॅप आहे, त्यामुळे तुमचा चॅनल पुढे गेलेला नाही आहे. प्लीज ताई, बऱ्याच ताईंना मी सांगितलं, एवढ्या म्हणजे खूप दिवसापूर्वीचे तुमचे चॅनल आहेत, व्यवस्थित व्हिडिओ टाकले गेले नाहीत, त्यामुळे ताईंनो प्लीज तुम्हाला पुढे जाऊन खूप प्रॉब्लेम येणार. नंतर चॅनल आहे हाऊस वाईफ क्रिएशन. ठीक आहे ताई, एका वर्षापूर्वी चॅनल चालू केलेलं आहे आणि ताई एक सांगू का, व्यवस्थित आहे थंबनेल म्हणजे टायटल हे ते सगळं व्यवस्थित आहे, तुम्हाला सगळं जमतंय. आत्ता तुम्ही तेरा दिवसापूर्वी एकच व्हिडिओ दोन वेळा टाकलेला आहे ताई. बघा मला लगेच बघता क्षणी लक्षात आलं, मग यूट्यूबच्या ही गोष्ट का लक्षात येणार नाही. त्या दोन्हीतला एक व्हिडिओ तुम्ही डिलीट करा. आणि एक सांगायचं म्हणजे ताई तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही, असं नाही ना चालत. आपल्याला रेग्युलर व्हिडिओ टाकायचे आहेत व्हिडिओवर, त्याच वेळेला तुम्ही पुढे जाणार. ठीक आहे, तुमच्या व्हिडिओला चांगला म्हणजे आहेत रेसिपी व्ह्यूज चांगले आहेत, फक्त डेली व्हिडिओची गरज आहे. डेली व्हिडिओ टाका, एक आहे तर दोन्हीतला एक डिलीट करा. यानंतर शॉर्ट्स व्हिडिओ तुम्ही टाकलेला एक आहे ट्रेंडिंग शॉर्ट्स, तरी हा शॉर्ट्स व्हिडिओ तुम्ही लॉंगमध्ये टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला डिलीट करावा लागेल. हे बघा अशा ज्या बारीक म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्या ताईंनो प्लीज चेक करा, कारण छोटीशी जरी गोष्ट असली ना तरी ते यूट्यूबच्या लक्षात येते आणि लगेच रियूज कंटेंट येतोय. त्यामुळे प्लीज ताईंनो काळजी घ्या, तुमची मेहनत खूप वाया जाईल. तुम्हाला माहिती नाहीये, थोड्या थोड्या गोष्टींसाठी चॅनेल हल्ली रिजेक्ट व्हायला लागले. रियूज कंटेंट, कॉपीराईट म्हणजे सस्पेंड, डिलीट काही करतील ना यूट्यूबवाले, काही सांगू शकत नाही. त्यामुळे प्लीज ताईंनो काळजी घ्या चॅनेलची. नंतरचा चॅनेल येतो गिरिजा किचन. ठीक आहे ताई, तुमच्या चॅनेलचं नाव छान आहे, तुम्ही मला विचारलं, पण ताई चार वर्षापूर्वीचा चॅनेल आहे आणि दोन वर्षापूर्वी लेटेस्ट व्हिडिओ दाखवतोय दोन वर्षापूर्वीचा. ताई का असं एक सांगू का ताई, प्लीज रागवू नका, पण नवीन चॅनेल खोललं तर बरं होईल. जरी तुम्ही शॉर्ट्सवर काम करत असला तरी खूप जुने व्हिडिओ आहेत, जुनं चॅनेल आहे. कारण ताई फक्त आपल्याला चॅनेल मॉनिटाईज नाही करायचा, पुढे अजून बरंच काय काय असतं ते सुद्धा करायचं आहे. त्यामुळे प्लीज ताई नवीन चॅनेल खोलला तर खूप सुंदर होईल, कारण तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा अनुभव आहे.
त्यानंतर चॅनेल आहे श्री ज्ञानेंद्र. एक सांगू का, ठीक आहे, तुम्ही एकच लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे आणि बाकीचे शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय. ठीक आहे, तुम्हाला जर शॉर्ट्स व्हिडिओमध्ये चॅनेल मॉनिटाईज करायचं असेल तर तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ काय सगळं माहिती असेल ना यूट्यूबचे, ते नियम सगळे हे करूनच चॅनेल पुढे करा. कारण बऱ्या तीन महिन्याच्या आत आपल्याला चॅनेल मॉनिटाईज करायचं असतो शॉर्ट्स व्हिडिओमधून. आत्ता तर तुमचे शॉर्ट्स व्हिडिओ चांगले आहेत, पण तुम्हाला माहिती आहे आपल्याला रिस्पॉन्स पण तसा यायला पाहिजे. त्यानंतर पुढचा चॅनेल आहे Vijaya Arwade kitchen and other. ताई एक सांगू का, नाही तुम्हाला यूट्यूबबद्दल बऱ्याच गोष्टींची माहिती नाही आहे. प्लीज ताई आधी व्यवस्थित यूट्यूबच्या बऱ्याच गोष्टींची माहिती घ्या, थंबनेल असू द्या, टायटल असू द्या, डिस्क्रिप्शन बॉक्स असू द्या, आणि नंतरच चॅनेलवर काम करा. नाहीतर ताई प्लीज नाही तुमचा चॅनेल चालणार. कारण काय होतंय, फक्त आपल्याला मेहनत करणं, मेहनत करून आपल्याला तिथे पैसे पण कमवायचे आहेत, हे सुद्धा लक्षात घ्या. कारण बऱ्याच जणींचं असं व्हायला लागलंय की फक्त व्हिडिओ टाकायचे म्हणून टाकले टाकलेत, असं करू नका. पुढे ताईनं तुम्हालाच प्रॉब्लेम आहे. यानंतर पुढचा चॅनेल येतो मनीषा कदम. ठीक आहे ताई, तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय ना, पण ताई प्लीज कंटिन्यू टाका, कारण कारण शॉर्ट्स व्हिडिओ आपल्याला तीन महिन्यात कंप्लीट करायला लागतात. तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओंना व्ह्यूज पण चांगले आलेले आहेत, त्यामुळे प्लीज ताई रेग्युलर व्हिडिओ टाका, नाही काही प्रॉब्लेम यायचा. यानंतर सिरियलच्या गप्पा. ठीक आहे ताई, तुम्ही हा चॅनेल चालू केलेला आहे, छान आहे, रिस्पॉन्स तर तुम्हाला छान आहे. आणि कारण ताई या बाबतीत तर मी सांगू शकत नाही तुमच्या चॅनेलच्या बाबतीत की सक्सेस होईल का नाही, कारण हे सगळं तुम्ही सिरियलच्या टाकलेल्या आहेत. ठीक आहे ताई, चांगला रिस्पॉन्स आहे, पण आवाज तरी तुम्ही तुमचा दिलेला आहे ना. तुमच्या चॅनलच्या बाबतीत मी नक्की सांगू शकत नाही, कारण कसं आहे, हे फो जे तुम्ही फोटो हे घेतलेले असतील ते गुगलवरून असतील किंवा काहीतरी त्यांचं म्हणजे असेल, ते माहिती घ्या आणि मगच पुढे कंटिन्यू करा. कारण काय होईल पुढे जाऊन रियूज कंटेंट यायला नको. त्यामुळे ताई प्लीज रागू नका, तुमच्या चॅनलबद्दल थोडंसं मी सांगू शकत नाही. त्यानंतर चॅनेल आहे माया मराठी चॅनेल. ठीक आहे ताई, सबस्क्रायबर चांगले आहेत आणि व्हिडिओंना व्ह्यूज पण चांगले आहेत, पण ताई किती गॅप दिलाय, असा गॅप नाही ना चालत. कारण लॉंग व्हिडिओमध्ये तर खूप गॅप आहे आणि शॉर्ट्स व्हिडिओंना ठीक आहे तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय आणि तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओंना छान रिस्पॉन्स आहे. बघा ताई, दोन्हीतलं एकच डिसाईड करा, एक तर शॉर्ट्स तरी टाका किंवा लॉंग तरी टाका. ठीक आहे, चॅनल तुमचा चांगला आहे, पण तुम्हाला जर लवकर सक्सेस करायचं असेल तर दोन्हीतलं एकच निवडावं लागेल. दोन्ही जर तुम्ही करायला गेला ना तर लवकर नाही सक्सेस होणार. त्यामुळं प्लीज ताई दोन्हीतलं एकच निवडा, व्हाल सक्सेस आहे.
चॅनल, काही प्रॉब्लेम येणार नाही. यानंतर देव भक्ती शक्ती भाव तरंग, प्लीज तुम्ही जरा चॅनलचं नाव व्यवस्थित दिलं तर बरं होईल, कारण आपल्याला सर्चिंगमध्ये पण नाव आलं पाहिजे आणि त्यामुळं प्लीज आणि व्हिडिओ व्हिडिओ व्यवस्थित टाका. जरी देवाचे व्हिडिओ असले तरी लोकांना त्यात इंटरेस्ट पाहिजे बघण्यासाठी. यानंतर आता या दादांचा रानाचा बडबड कट्टा. दादा तुम्हाला तर यूट्यूबचा चांगला एक्सपिरियन्स आहे, मी तुमचे बरेच व्हिडिओ बघत असते, छान आहे तुम्हा म्हणजे तुमचे व्हिडिओ. आणि तुम्हाला माहिती आहे ना की लॉंग का शॉर्ट्समध्ये आपण व्हिडिओ कंप्लीट करायचे. आणि प्लीज डेली व्हिडिओ टाका दादा, कारण बऱ्याच गोष्टी तुम्हाला यूट्यूबच्या माहिती आहेत, माझ्यापेक्षा तुम्ही यूट्यूबमध्ये जास्त पुढे गेलेला आहात. फक्त ठीक आहे, तुमच्या चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम आला, तुम्ही मला एकदा सांगितलेलं आहे, त्यामुळं शॉर्ट्स टाकायचे का लॉंग व्हिडिओ टाकायचे ते तुम्ही डिसाईड करा आणि व्यवस्थित करा. कंटेंट तर चांगला आहे, फक्त डेली व्हिडिओ टाकले तर लगेच सक्सेस व्हाल, नाही काही प्रॉब्लेम येणार. त्यानंतर चॅनल आहे परी डान्स विथ व्लॉग. एक सांगू का, खूप छान आहे चॅनल, तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओंना पण व्ह्यूज चांगले आहेत, होईल सक्सेस, नाही काही प्रॉब्लेम येणार. फक्त तीन महिन्याच्या आत तुम्हाला माहिती आहे आपल्याला शॉर्ट्स व्हिडिओला किती व्ह्यूज पाहिजेत ते कंप्लीट करा, होईल तुमचा चॅनल सक्सेस. नंतर चॅनल आहे मिस्टर अँड मिसेस पाऊसकर. ठीक आहे ताई, तुम्ही आत्ता म्हणजे दोन आठवड्यापूर्वी चॅनल खोललेला आहे. ताई मला एक तुम्हाला सांगायचं आहे, शॉर्ट्स किंवा लॉंग दोन्हीतलं एकच टाका, व्यवस्थित चालेल चॅनल आणि व्यवस्थित माहिती द्या. दोन्ही करायला गेला तर खूप प्रॉब्लेम येतील. नंतर चॅनल आहे मराठी सुविचार टुडे. मला एक सांगायचं आहे तुम्हाला, तीन आठवड्यापूर्वी तुम्ही चॅनल चालू केलेला आहे, त्यामुळे तुम्ही नवीन आहे, तुम्हाला वॉच टाईम काउंट होतोय का तेवढं मला सांगा, कारण तुमचे व्हिडिओ ना खूप एक एक दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ आहेत. मला तर वाटते आता यूट्यूबने हा एक नवीन म्हणजे नियम काढलेला आहे की तीन मिनिटाच्या आत ज्यांचे व्हिडिओ आहेत त्यांचा वॉच टाईम का काउंट होत नाही. बघूया तुमचा होतोय का. प्लीज ताई तुम्ही रिप्लाय द्या की तुमच्या व्हिडिओंना म्हणजे वॉच टाईम मिळतोय का. छान आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही. यानंतर श्री जगताप डेली व्लॉग, काहीच प्रॉब्लेम नाही ताई, तुमचा चॅनल सक्सेस होणार, कारण खूप छान व्हिडिओ टाकलेले आहेत. फक्त गॅप देऊ नका, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये कंटिन्यू व्हिडिओ टाकायची गरज आहे. बघा ज्या व्हिडिओंना रिस्पॉन्स चांगला आहेत ना ते असंच होतं ना, ज्यांना रिस्पॉन्स चांगला आहे ते डेली व्हिडिओ टाकत नाहीत आणि ज्यांना यूट्यूब रिस्पॉन्स देत नाही ते मात्र डेली व्हिडिओ टाकतात. त्यामुळे प्लीज व्यवस्थित व्हिडिओ टाका. यानंतर आहे पुढचा चॅनेल उमाज किचन. खूप छान ताई, थंबनेल हे सगळं सगळं व्यवस्थित आहे. प्लीज फक्त ना एक दिवस म्हणजे एक दिवस आड करून तरी व्हिडिओ टाका, कारण एवढा व्हिडिओमध्ये गॅप ठेवू नका. कारण हे बघा, सगळ्यांनी एकच लक्षात ठेवा, चॅनेल पहिले सक्सेस करून घ्या, मॉनिटाईज करून घ्या आणि नंतर तुम्हाला किती गॅप ठेवायचा आहे तो ठेवा. पण प्लीज सगळ्यांनी आधी चॅनेल मॉनिटाईज करून घेतले तर बरं होईल. नंतर पुढचा चॅनेल आहे संतोषी. ठीक आहे, तुम्ही फक्त शॉर्ट्स व्हिडिओमध्ये जर चॅनेल मॉनिटाईज करणार असला तर तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ चांगले चांगले टाकावे लागतील, कारण त्यांना तीनच महिने तुम्हाला तीन महिन्याच्या चॅनेल मॉनिटाईज करायचं आहे. त्यामुळं प्लीज व्यवस्थित छान छान व्हिडिओ टाका, शॉर्ट्स व्हिडिओ असले तरी, कारण चॅनेल सक्सेस होणं पण खूप महत्त्वाचं आहे. यानंतर चॅनेल आहे श्रुती फॅशन डिझायनिंग. ताई काहीच प्रॉब्लेम नाही आहे, छान आहेत व्हिडिओ, होईल सक्सेस चॅनेल, नका टेन्शन घेऊ, कारण थंबनेल सगळं सगळं छान आहे. फक्त डेली व्हिडिओ टाका, जसा वेळ मिळेल तसा टाका, काही नाही प्रॉब्लेम येणार. यानंतर चॅनेल आहे पुणेकर ब्रदर. मला एक सांगा, तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये जर चॅनेल मॉनिटाईज करायचं असेल तर तुम्हाला डेली व्हिडिओ टाकायची गरज आहे आणि कंटेंट व्यवस्थित घ्या शॉर्ट्स व्हिडिओचा. तुम्हाला तर माहिती आहे, एकदा जर कंटेंट शॉर्ट्स व्हिडिओचा चांगला असेल, ठीक आहे, सुरुवातीला व्ह्यूज कमी येतात, पण एकदा कंटेंट जर चांगला असेल ना तर हळूहळू तुमच्या व्ह्यूज वाढतील आणि बघणारे सुद्धा बघतील. त्यामुळे प्लीज ज्यांनी शॉर्ट्स व्हिडिओ बनवलेत ना त्यांनी प्लीज फक्त चॅनलकडे थोडं व्यवस्थित लक्ष द्या. यानंतर चॅनेल आहे स्नेहल कुकिंग अँड स्टिचिंग. ताई एक सांगू का, तुम्ही एकतर तुम्हाला पण गरज आहे यूट्यूबच्या बऱ्याच गोष्टी माहिती करून द्यायच्या. ताई प्लीज यूट्यूबच्या संदर्भातले बरेच रूल्स आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, त्या शिकून घ्या, तरच तुमचा चॅनेल पुढे जाणार, अन्यथा तुमचा चॅनेल पुढे जाणार नाही. नंतर चॅनेल आहे कोकणी संतोष. मला वाटतंय दादा तुमचा चॅनेल सक्सेस झालेला असणार आहे, कारण ठीक आहे, छान आहेत व्ह्यूज तुमच्या, छान आहेत भजन, तुम्ही लोकलमध्ये प्रवास करताय, मला म्हणजे मुंबईचेच आहात, चांगली गोष्ट आहे. फक्त म्हणजे ठीक आहे, चॅनलला तर चांगले आहेत, व्ह्यूज चांगले आहेत, मग काय झालं तुमच्या चॅनलला, कारण तुमचा चॅनल तर सक्सेस झालेला असणार आहे. फक्त आता व्ह्यूज चांगले आहेत, तुम्ही एवढे व्हिडिओ टाकले त्यामुळे तुम्हाला यूट्यूबच्या संदर्भातल्या बऱ्याच गोष्टी माहिती असतील. मला तर असं दिसतंय की बऱ्याच गोष्टीमध्ये कदाचित सॉन्ग असू शकतं. दादा प्लीज काळजी घ्या आणि चालेल चॅनल, काही नाही प्रॉब्लेम येणार. ठीक आहे, आज एवढेच चॅनल चेक केलेले आहेत, बऱ्याच ताईंना सांगितलेलं आहे, प्लीज त्यानुसार तुम्ही चेंजेस करा. बऱ्याच ताईंचे चॅनल चालणार नाहीत हे सुद्धा सांगितले त्यांनी, प्लीज दुसरे नवीन काढले तर चांगली गोष्ट आहे, पण प्लीज कंटिन्यू तिथे काम करू नका, कारण यूट्यूबचं अपडेट नेहमी बदलत असतं आणि तुम्ही एवढी मेहनत करताय, तुमची मेहनत वाया जाऊ नये म्हणून हा एक छोटासा उपक्रम घेतलेला आहे हाती. फक्त तुमचे चॅनल चेक करायचे. ठीक आहे, मला बऱ्याच गोष्टी अजून मी सुद्धा नवीन आहे, पण मला जसं जमेल तसं मी लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्या सगळ्यांची साथ मला आहे, त्याबद्दल मी तुमच्या म सगळ्यांची मनापासून आभारी आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.